एकदा काय झालं, एका जंगलामध्ये सिंह झोपलेला असतो. तेव्हा एक छोटासा उंदीर त्याच्या अंगावर खेळू लागतो. सिंहाला त्याचा खूप त्रास होतो आणि रागाने उठतो आणि म्हणतो, अरे उंदरा, तू मला त्रास देतोस काय? थांब, तुला शिक्षाच करतो. उंदीर घाबरतो आणि म्हणतो,
माफ करा महाराज, मला जाऊ द्या. एक दिवस मी तुमची मदत करीन.
सिंह हसतो आणि म्हणतो, हा हा हा, तू काय माझी मदत करशील? चल जा, पळ इथून. काही दिवसांनी सिंह एका शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकतो. तो जोरात ओरडतो. उंदीर ते ऐकतो आणि लगेच मदतीला धावून येतो. तो आपल्या तीव्र दातांनी पूर्ण जाळं तोडून त्या सिंहाला सोडवतो. सिंह खूप आनंदी होतो आणि म्हणतो, उंदीरा मित्रा, मी तुला कमी लेखलं, पण तू माझ्यावर खूप उपकार केले आहेस. मी याची जाण नेहमीच ठेवीन. शिकवण: कधीही कुणालाही लहान समजू नका. मूर्ती लहान पण कीर्ती महान.